मंडळी नमस्कार, हॅलो, गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ आणि farm हाऊसवरचा एक दिवस. चला पहा, आम्ही आता काम करतोय. काय काम चाललंय पहा. हा लसूण आ- काढून आणलाय शेतातून. आता त्याचं क्लासिफिकेशन चाललंय, म्हणजे लहान असा बारीक असला तर वेगळा काढायचा, वेगळी जुडी बांधायची, आणि मोठा असला तर वेगळी जुडी बांधायची. आता जुड्या बांधायचं काम चाललेलं आहे साहेबांचं. पहा, इव्हिनिंग होत आली आहे आणि आता सुंदरसं दृश्य आहे पहा, अतिशय छान वाटतंय. मस्तपैकी मांडी घालून बसलोय अंगणामध्ये आणि आता लसणाच्या जुड्या बांधायचं काम चाललंय. घरच्या पुरताच आहे, लसूण बांधून ठेवायचा, हा वर्षभर टिकतो मस्तपैकी. असं जुड्या बांधायच्या आणि बांबूला बांधायचा. खरं तर आम्ही आहे ना ऑनलाईन एक व्हिडिओ पाहिला होता की या जुडी बांधण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तसं वेणी घालतात ना, गजरा किंवा वेणी बनवतात तसं फुलांची, असं वेणी घालून तसं, पण ते काही व्यवस्थित नाही, ती सवय नाही आपल्याला. तसं ते करायचा प्रयत्न केला पण ते जमलं नाही. म्हणजे जमलं पण ते ठेवायला अडचण येईल. हे अशा प्रकारे जुड्या बांधल्या नाही, ह्या अशा मोठ्या धरावं हातात एक जुडी, एक जुडी हातामध्ये धरा ना, हां अशा दोन मध्ये, तर मग ते असं मध्ये बांबूला लटकवून देता येतं. मग गरजेप्रमाणे आपल्याला त्यातल्या तोडून घेता येतात आपल्याला. म्हणून मग आम्ही त्या जुन्या पद्धतीनेच बांधत आहोत जुड्या. तुम्हाला काही नवीन पद्धती माहिती असल्या तर आम्हाला सांगा. आता छान घट्ट अशी जुडी बांधली आहे आणि आता ते बांबूला लटकवून द्यायच्या. वर्षभराचं काम झालं आपलं. आणि जेव्हा लसणाला भाव होता तेव्हा मात्र आमच्याकडे लसूण नव्हता विकायला, पण जास्त नाही केलेला, थोडाच आहे, आपलं घरचं खाण्यापुरतं होईल या हेतूने. आणि याला सगळं शेणखत वगैरे, सेंद्रिय शेती चाललेली आहे सध्या, म्हणून रासायनिक खत फारसं याला नाही, नाहीच आहे ना. रासायनिक खत काहीच नाही टाकलं तुम्ही याला, फक्त शेणखत, कोंबडी खत नाहीच. अरे वा, छान. फवारे वगैरे किती दिवस लागले पीक यायला याला?
काही नाही. चार महिने.
चार महिन्यात ना. हं, आता छान झालंय. आता हे असं मस्त बांबूला टांगून ठेवायचंय असं दोन्ही बाजूने, आणि ह्या तंगुसनी बांधल्या जुड्या. आता अजून एवढं आहे, हे एवढं निवडायचं आहे आम्हाला, क्लासिफिकेशन करून जुड्या बांधायच्यात. हां, असे जुळवलंय ना आता बरोबर. हां, हे पहा, जमतंय का मला काम?
कवर जमणार नाही.
हां, होय, शहरच्या व्यक्तीला जमतं का हे काम, विचारून घेते.
सगळं जमतं.
हां? होय.
सगळं जमतं.
हे पहा, चांगलं जुळवलंय ना मी. ते तिकडचे मोठे आहेत ना त्या बाजूचे, आणि हे बारकाले आहेत थोडेसे. हां, देऊ का हे? काही बारका लसूण आहे तो वेगळा आहे आणि मोठाला आहे तो वेगळा आहे. आणि जे असे तुटके तुटके निघाले ना, ज्याला दांड्याने बांधायला, ते आता लगेच वापरायला घ्यायचे. ते वेगळे ठेवायचे.
तुटके म्हणजे
ते ठेवलेत ना वेगळे ठेवते, काही खालच्या बाजूने गेले इकडं खुडलेले म्हणायचं का?
खुडलेले म्हणायचं.
हां, आता हे शब्दप्रयोग पण आता मी शिकते. मला रिटायरमेंट नंतर काम लावताय का तुम्ही? होय, हां, रिटायरमेंट नंतर हे काम करणार आहे मी. जमन ना?
हे नाही जमत.
नाही, पण मला उन्हातलं नाही यायचं. आता इथं ऊन नाही आहे म्हणून जमतंय का? आता आपण सावलीत बसलोय काम करत. हां, होय, सावलीतलं काम आहे म्हणून जमतंय, उन्हातलं नाही जमणार आपल्याला. पण आता ही एवढी मेहनत, होय, रात्रीचे दारे धरून केलेली. हे का टाकलं?
लसणी फुटली
लसणी म्हणजे हे काय काय म्हणायचं याला?
हे त्याचं टाईम झाला काढायचा, त्याला खराब नाही वापरायचं तो, पण त्या फ लसणाला लसूण फुटायला लागला परत.
म्हणजे आता हे खराब का वापरायचं? वापरायचं लसणाला लसूण फुटला. अच्छा, त्याला लसणी म्हणायचं.
त्याला लसणी म्हणतात.
ओके,
म्हणजे जास्त दिवस झाले की
जास्त दिवस झाले म्हणजे त्याचा काळ संपून गेला थोडक्यात.
ते काढायच्या स्थितीमध्ये आलं होतं.
हां, म्हणजे वेळे वेळेपेक्षा जास्त
म्हणजे जास्त नाही पण एक चार आठ दिवस
सगळं बरोबर लावलेलं असताना सुद्धा कसं काय मागं पुढं झालं ते?
एखादं फुटत एखादं अर्ध फुटत
होतच असतं का? आता हा मोठा, हा बारीक, याच्यात अजून बरंच निघणार आहे. अजून एक पोत आहे, अजून ते एक रिकाम करायचं. किती दोन वाफे होते का? दोन वाफ्यातला हा लसूण खाण्यापुरतं झालं, आपलं वर्षभराचं काम संपलं.
गावरानी
आणि शिवाय गावरान लसूण कसं ओळखायचं गावरान लसूण ते बी सांगा.
कसं ओळखायचं ते माहिती का? म्हणजे तांबूस तांबूस कलर दाबत नाही
हा माहिती आहे ना, मग तो मोठा ते पा पांढरा लसूण. आता हा लसूण आहे ना, कांडी वाळल्यानंतर नुसता असा हातावर फुकला, फू करायचे, त्याचे वरचे वर सालपट निघून जातात आणि तो मस्तपैकी ठेचून भाजीत मा हा हा हा. आणि जो पांढरा लसूण आहे त्याची एवढी फा फाक अशी पाकळी असते, एवढा मोठाला, पाच पाकळ्या घातल्या तर भाजी होती. पण त्याला चव नसती बरं का, ह्याला जी चव आहे ना, हा याचा वास पण खूप छान येतो, त्या याचा नाही येत दुसऱ्याचा.
याचा वासच नाही.
आता ऊन नाही म्हणून काम चाललंय, ऊन नसतं तर मग जरा कठीण गेलं असतं हे.
हा सगळा बारकालाच निघालाय. मस्त संध्याकाळचं वातावरण झालंय. हा गुलाब कट करायला आलाय बरं का इथला.
घेतली कात्री.
हा नाही थांबा, ती दुसरी कात्री आणावं लागेल, ही नको.
काय ते कात्री?
मस्त संध्याकाळचं वातावरण झालंय. झाडात जायला वेळ नाही झाला. उद्या काय रे त्यांना यंदा मोहर चांगला आलाय. ह्या छोट्या छोट्या कैऱ्या पण आल्यात अहो. हे पहा, चिनुकल्या चिनुकल्या चिमुकल्या चिमुकल्या कैऱ्या. हा, हे छोट्या छोट्या कैऱ्या. अरे बापरे, ह्या बाजूने तर बऱ्याच आहेत.
गाळा.
हं, हे कुंडीतलं झाड गेलं, मटक्यातलं. वा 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 वा, इकडून तर मागच्या बाजूने बघा फुल भरलंय. छोट्या छोट्या कैऱ्या. ओय, हा कोणता आहे आंबा? केसर ना? वा,
इकडं हापूस आहे.
कोणता? इकडचा. हा हापूस आहे ना? हा, हे काय, ह्याला पण कैऱ्या आल्यात छोट्या छोट्या, मस्त. ह्या हापूस मोहर खूप आला होता, पण याला कैऱ्या थोड्या दिसत आहेत. हे खाली टाकलेले. याला लाकूड लावा लागेल बरं का, ते कैरी खाली टेकली आहे, खराब होऊन जाईल. जास्वंद का सुकलाय, पाणी तर आहे. चिनुकल्या चिनुकल्या कैऱ्या आल्यात मस्तपैकी. इकडच्या याला पाहू. नाही, हे आंब्याला नाही आहे, हे गावरान आहेत. हां, याला आल्यात. हा आंबा बारमाही, याला खूप आल्यात. वा मस्त. हे चिमुकली कैरी, याला तर खूप आहेत.
वा मस्त छोट्या छोट्या कैऱ्या लोंबल्या त्याला. भरपूर आहेत. मागच्या वेळेस सात आठच आल्या होत्या ना. त्याला बारमाही म्हणतात, मग बारा महिने येतात का काय काय माहिती, समजेल. खूप कैऱ्या आल्या त्याला. एक दोन कांड्या लावल्या होत्या इथे, म्हटलं असं ह्या अंगणाच्या साईडनी करावं. हां, हा चांगला आलाय, इथलाच आहे हा गुलाब. आता कमी झाली आहेत फुलं, ती पहिली वाळलीत, आता कट करावी लागतील ते वाळलेल्या फुलांच्या जागा, मग आणखी फुटणार आहे. आता हे बरंचसं कट करायला आलं आहे. त्याच्यात पण रोपं आहेत काही. सफेद मस्त आलाय हा पण, याचं वाढवू आता सफेदचं. हा गुलाबी मस्त कळ्यांच्यामध्ये एकच उमललंय. हे स्वतंत्र प्रज्ञा असलेलं, हे पण स्वतंत्र, हे गुच्छवालं. आणि हे पण चिमुकली. राजा माझ्या मागेच फिरतोय. घोसाळ्याचा वेल तोडला. आता या सगळ्या बिया निघतील ह्याच्यात, या घोसाळ्यात. एक राऊंड मारून झाला मस्तपैकी. अंधार पडत चाललाय. आपण एवढंच करू, हे बाकीचं उद्या करू, कारण अंधार पडलाय आणि ह्या भागात बिबट्या आल्याची सूचना आहे. त्याच्यामुळं <laughs> अंधार झाला की घरात पळायचं, दरवाजे लावून घ्यायचे. आणि हो, राजा रात्रभर राखण करतो ना, हां, नाहीतर भीतीच आहे, नाहीतर त्याच्याच वासाने यायचा आहे बिबट्या. इकडे एक कुत्रं पकडलं, गाय पकडल्याची <laughs> खूण मिळालेली. कुत्रं पकडलं, गाय पकडलं, हे ऐकल्यावरच भीती वाटते. म्हणजे नरभक्षक वगैरे अजून असं काही ह्या भागात झालेलं नाही, पण बिबट्या मात्र आहे. इकडं मकाची शेतं आहेत ना, ऊस कमी या भागात, पण मकाची शेतं आहेत, त्यात लपलेलं आहे. काल संध्याकाळी पाय
इकडे काल सकाळीच पहाटे फिरायला जात होतो रोडला आपल्या त्या कोपऱ्याला, ते साहेब गुरुजी त्याला दिसलं ते.
हां म्हणजे दिसला त्यांना. मला भीती वाटायला लागली आता. हे पहा, अंधार झालाय, थोड्या वेळाने घरात दार बंद, बाहेर यायचंच नाही. तरी मागच्या आठवड्यात त्यांनी या अशा वातावरणात दार पण धरलंय. भुईमुगाला पाणी दिलं ना. काळजी घ्यावं, आमच्यासारख्यांना भीती वाटते. आता बंद करणार आहे आम्ही हे, उद्या करणार आहे बाकीचं. हाय.